भाईंवरचा विश्वास जो लोकांचा आहे तो यातनं आम्हाला दिसतो. भाईंसाठी लोक इथे येत आहेत, त्याच्यामुळे जास्त काय नाही बोलता मी तुमचं परत एकदा आमच्या पक्षात स्वागत करतो. तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला त्याचा मी सार्थक करेन असं त्या ठिकाणी सांगतो.
इन्सुलीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला धक्का. sawantwadi तालुक्यातील इन्सुली येथे उपजिल्हाप्रमुख झेवियर फर्नांडिस यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला धक्का देत दोन ग्रामपंचायत सदस्यांसह माजी सरपंचांना शिवसेनेत प्रवेश दिला. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला. प्रवेश करणाऱ्यांमध्ये विद्यमान सदस्या सोनाली मेस्त्री आणि कृष्णा सावंत तसेच माजी सरपंच विजय डुगल यांचा समावेश आहे. यावेळी बोलताना shivsena जिल्हाप्रमुख संजू परब यांनी गावच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले आणि आमदार केसरकर यांच्या माध्यमातून सोबत राहण्याचे आश्वासन दिले. उपजिल्हाप्रमुख झेवियर फर्नांडिस यांनी पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेनेचा भगवा फडकेल असा विश्वास व्यक्त केला. यात विद्यमान ग्रामपंचायत सदस्या सोनाली मेस्त्री, कृष्णा सावंत, सचिन पालव, माजी सरपंच विजय डुगल, अर्जुन मेस्त्री, उपतालुका संघटक आपा आमडोसकर, मनोहर गावकर यांनी प्रवेश केला. यावेळी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, shivsena जिल्हा प्रमुख संजू परब, उपजिल्हा प्रमुख झेवियर फर्नांडिस, तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, ज्येष्ठ नेते अशोक दळवी, सरपंच तात्या वेंगुर्लेकर, माजी उपसरपंच नाना पेडणेकर, पूजा पेडणेकर, परीक्षित मांजरेकर आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.